मित्रांनो, असं म्हटलं जातं की आयुष्य हा अनिश्चिततेचा खेळ आहे. आता हाच व्हिडिओ पाहा. एक व्यक्ती शांतपणे बाईक चालवत होता. विशेष म्हणजे त्यानं कोणताही वाहतुकीचा नियमाचं उल्लंघन केलेलं नव्हतं. तो अगदी संथ गतीनं बाईक चालवत होता. तेवढ्यात पुढे उभ्या असलेल्या गाडीचा दरवाजा अचानक उघडला जातो. त्यामुळे मागून येणाऱ्या बाईकचा तोल गेला आणि तो खाली कोसळला. दुर्दैव म्हणजे एवढ्यात पाठीमागून एक ट्रक आला आणि त्याच्या शरीरावरून गेला. हा थरारक व्हिडिओ पाहून कुणाच्याही काळजात धस्स होईल, कारण ती व्यक्ती रस्त्यावर तडफडत पडलेली दिसते, मात्र कोणीही तिच्या मदतीसाठी धावून जात नाहीये. हा व्हिडिओ नालंदा इंडेक्स या एक्स अकाउंटहून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की एक पांढरी कार रस्त्याच्या मधोमध उभी आहे आणि ती गाडीतील व्यक्तीच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडतो आहे. धक्कादायक बाब म्हणजे अपघातानंतर तो व्यक्ती आपली कार घेऊन कोणतीही मदत न करता तिथून कार घेऊन पळून जातो आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत सतरा हजारहून अधिक वेळा पाहिला गेला आहे आणि अनेकांनी या घटनेवर तीव्र शब्दात टीका केली असून माणुसकी हरवत चालली आहे असा सवालही उपस्थित केला आहे. या प्रकरणात खरी चूक कोणाची आहे यावर नेटकरी आपापल्या प्रतिक्रिया देत आहेत. मित्रांनो, आपल्या एका चुकीमुळे दुसऱ्याचा जीव जाऊ शकतो, तर अशी घोडचूक करूनही हा कार चालक तिथून पळून गेलेला आहे आणि तो माणूस तिथे तडफडत आहे. एस टी पुढे गेलेली आहे आणि हा माणूस तिथे तडफडत आहे. त्याच्या मदतीला कोणीही तिथे यायला तयार नाही आहे. माणुसकी जगातून संपली आहे असं वाटत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून मन सुन्न करून देणारा हा व्हिडिओ बघून सन काळजाचा ठोका चुकतोय. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.